नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आज आपण देवळा चांदवड मतदारसंघातील उसवाड या गावात आलेलो आहोत आणि उसवाड गावातील जनतेचा कौल कोणाकडं आणि त्यांच्या मनातील आमदार कोण, तर ह्या प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार, आपले नाव?
सागर गुले.
बोले. तर काय वाटतं तुम्हाला, एकंदरीत देवळा चांदवड मतदारसंघात जी आमदारकीसाठी जी रेस चालू आहे, लढत चालू आहे, तर 2024च्या विधानसभेत तुम्हाला आमदार म्हणून कोणता चेहरा निवडायचा आहे किंवा पाठवणार आहात? तर त्याच्यात विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर असतील किंवा अपक्ष पक्षाचे केदारनाथ आहेर असतील, तसेच अपक्ष उमेदवार भंडारीताई असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे संतोष भाऊ केदारे असतील किंवा प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर, शिरीष भाऊ कोतवाल असतील, तर काय वाटतं तुम्हाला की तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
राहुल दादा आहे.
राहुल दादा आहे. तर का वाटतं तुम्हाला राहुल दादा आहे?
चांगलं व्यक्तिमत्व आहे. त्यांनी तालुक्यामध्ये काही वर्षापासून जो विकास रखडलेला होता तो भरपूर प्रमाणात विकास करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यानंतर आता भविष्यात ते मंत्री होतील, तर आमदार झाल्यानंतर ते अजून मतदारसंघाचे चेहरा मोहरा बदलू शकतात. आणि
तुम्ही आजच त्यांच्याकडनं मंत्री म्हणून बघताय?
हो.
आणि तुम्हाला ठाम विश्वास आहे की तर दादांचा आजच ठाम विश्वास आहे की राहुल दादाच ह्या देवळा चांदवड मतदारसंघातील आमदार बी होतील आणि मंत्री देखील होतील.
हो, मंत्री.
आणि मंत्री झाल्यानंतर तुमची काय अपेक्षा आहे?
जो पाण्याचा प्रश्न आहे, आता आमचा दुष्काळी तालुका आहे, आज बी आमच्याकडे पूर्व भागामध्ये पाण्याचा भरपूर टंचाई, पण राहुल दादांनी आता आमच्या उसवाड राहुल पाटचारीसाठी 26 कोटी 37 लाख रुपयाचा निधी दिला आहे आणि त्याचं वाला नुसतं हे जे आहेत बाकीचे उमेदवार हे अफवा करताय की हे इलेक्शन तोंडावरती यांनी मंजूर केले, असं काही नाही. पण दादांनी त्याचे सर्व काही डॉक्युमेंट क्लिअर केले, त्याचे फक्त आत्ता टेंडर वगैरे होऊन फक्त आता एक वर्क ऑर्डर बाकी राहिलेली, 23 तारखेनंतर ती पण पूर्ण होईल आणि काम आम्हाला पुढच्या वर्षी नाही काही तर आम्हाला पाणी भेटेल हा आम्हाला विश्वास आहे. आणि सर्व आम्ही शेतकरी म्हणून का म्हणजे दुसऱ्या कोणत्याही प्रकारचे भूलथापांना बळी न पडता आम्ही सर्व गाव आमचं आता 90% आम्ही दादा मत बरोबर.
धन्यवाद दादा. तर दादांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत आलेली आहे की दादांचं म्हणणं आहे की जे विकास कामं केलेले तर ते आजच राहुल दादा यांना मंत्री म्हणून बघताय. तर धन्यवाद दादा. प्रथमतः रामराज्य स्टार टीव्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर देवळा चांदवड मतदारसंघात तुम्हाला आमदार म्हणून कोणता चेहरा विधानसभेत पाठवायचा आहे किंवा कोणता तुमच्या मनातील आमदार होऊ शकतो?
केदारनाथ.
केदारनाना. तर केदारनाना का असावा?
चांगलं आहे त्यांचं सर्व गोष्टी सगळं. म्हणजे आमच्या गावात त्यांनी इकडं DP दिली, म्हणजे जो माणूस सत्तेवर नाही आली तो जर कामं करू शकतो तर सत्तेत आल्यानंतर किती काम करू शकतो?
तर दादांची प्रतिक्रिया अशी आहे की जर जो व्यक्ती सत्तेत नसताना देखील गोरगरीब जनतेच्या समस्या जाणून आणि तात्काळ त्याचं निवारण करताय, तर मग दादांच्या मनातील जर बघायला गेलं तर त्यांचा कौल आहे फक्त ओनली फॉर केदारनाना.
केदारनाथ.
आणि जर नाना जर देवळा चांदवड मतदारसंघात आमदार म्हणून निवडून आले तर परत काय अपेक्षा ठेवाल तुम्ही त्यांच्याकडनं?
अपेक्षा म्हणजे
जेणेकरून की ते अजून सत्तेत नसतानाही ते एवढे कामं करू शकतात, तर सत्तेत आल्यानंतर काय कर?
आमच्या गावात मेन मुद्दा म्हणजे आमच्या गावचा विश्वास, आमचं पाणी, आमचं पाटचारी, आमची पाटाला पाणी आणणं एवढीच आमची इच्छा, बाकी काही.
तर नक्कीच दादा की दादांचं म्हणणं आहे की पाट ठीक आहे, तर आपण त्यांच्याही समस्या जाणून घेऊया. बाबा राम राम. काय नाव आहे बाबा तुमचं?
शिवराम बटाव.
बटाव.
शिवराम धनाजी बटाव.
काय वाटतं बाबा तुम्हाला, तुमच्या मनातील आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला काय कोणी आले सारखेच आहे.
तरी पण असेल ना तुमचं बहुत, जेणेकरून ते आमदार.
ते कोणी बी येईल, तसं काय नाही. कोणी आलं चांगलं, कोणाला वाईट नाही म्हणतात.
तर दादा नमस्कार.
जय हरी.
जय हरी माऊली. काय नाव आहे आपलं?
समाधान राजराव.
तर काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण?
आम्हाला केदारनाथच करावं वाटत.
केदारनाना. केदारनाथांकडनं काय अपेक्षा ठेवा तुम्ही?
यापेक्षा काहीच नको, कांद्याला भाव यातला बाद झालं. ते रोपड्या नको आम्हाला, पारखी सुद्धा नको.
फक्त केदारनाथांनी का विकास कामं केली पाहिजे.
हा, हे कांद्या कोंद्याला भाव यातला बाद झालं ते.
तर दादांचं म्हणणं आहे की मेन प्रश्न हा शेतकरी, आणि शेतकरी जर सुखी नसला तर काहीच होऊ शकत नाही. तर मग मेन म्हणजे नाशिक जिल्ह्यात जर बघायला गेलं तर कांदा हे पीक महत्त्वाचं मानलं जातं आणि कांद्यालाच हमी भाव भेटला तरच शेतकरी सगळ्या संकटांना तोंड देऊ शकतो. तर धन्यवाद दादा.
हो, हे पहा,
दादा नमस्कार. आपले नाव?
पुंडलिक पवार.
काय वाटतं दादा तुम्हाला की तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा?
आमदार?
हो.
आमदार आमदारासारखा पाहिजे.
हा, पण मग कोण असं?
ज्याच्यात काहीतरी दम आहे, काम करण्याची धमक आहे. मी आता जवळपास माझं वय आहे 45 वर्ष. 45 वर्षापासून पाहतो, आतापर्यंत एकही आमदार कामाचा नाही. फक्त मागच्या वेळेस जे 10 वर्षापासून जे आमदारानं पाटाचा प्रश्न त्यांनी नील केला, प्रलंबित प्रश्न नाकाकाडपासून, नाकाकडनं फक्त एक टांगणीला लावून दिलेलं होतं, तो प्रश्न त्यांनी मी पूर्णपणे सॉल्व्ह केलेला आहे.
जो प्रलंबित प्रश्न होता तो.
फक्त राहिला प्रश्न कुठं की आता थोडंफार जे आहे ते त्यांनी मंजूर पण केलं त्या माणसाने. फक्त एकच नाराज कुठं, मराठा आरक्षणावरती त्या माणसाने बोलायला पाहिजे होतं, ते बोललं नाही. दुसरी गोष्ट का त्या माणसाने शेतकऱ्यांच्या कांद्याच्या संदर्भात बोलायला पाहिजे, ते बोललं नाही. एवढंच नाराजी आहे म्हणजे पूर्ण मतदारसंघामध्ये.
हा, मग तरी एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की मग कोण आलं पाहिजे तरी आमदार म्हणून?
एक हिंदू म्हणून हिंदूच आला पाहिजे, हिंदू आमदार, आणि बीजेपीलाच मतदान केलं पाहिजे, माझं मत. बरोबर आहे की नाही?
मग याचा अर्थ तुमच्या मनातील आमदार डॉक्टर राहुल आहे.
असंच असू शकतं ना, समजा ना तुम्ही.
बरोबर, तर धन्यवाद. आणि समजा जर राहुल दादा आता 2 टर्म आमदार राहिलेले आहेत आणि आता आमदारचे नामदार झाले, ते मंत्री होतील.
अहो, मागच्याच वेळेस भेटायला पाहिजे होतं, पण ते खोक्यांमुळे ते गेले तिकडं. बरोबर की नाही? त्या माणसाला मंत्रीपद जर भेटलं तर आमची शान राहील ना, आमचं मतदान वाया जाणार नाही.
बरोबर, अगदी नक्कीच.
हा. आणि राहुल दादा हेच आमदार होणार आणि तेच मंत्री होणार आहे.
तर दादांची सुद्धा इच्छा आहे की आमदार देखील दादाच होतील आणि मंत्री देखील हे दादाच होतील. तर धन्यवाद.
ज्या माणसाने उपकार केले ना त्या माणसाला विसरू नये हे मला म्हणायचं आहे. ज्याने आमचा पाण्याचा प्रश्न सोडवला आम्ही त्यांच्या पाठीमागे कधी पण उभे. आणि राहुल दादा हे दुसऱ्याचं ऐकून घेणारे, डायरेक्टली कोणालाही ते अपोज जात नाही. हा उसवाडमध्ये येऊन सुद्धा त्यांनी बरेच जण, बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांना विचारलं, बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने विचारून केल्या आणि शिवाय बऱ्याच शेतकऱ्यांच्या रोषाने तोंड दिलं, पण पहिलं त्यांचं ऐकून घेतलं, नंतर दादा बोलले ना. असा एक माणूस, एकमेव माणूस उमेदवारांमध्ये का त्या माणसाने सगळ्यांचं ऐकून घेतल्यानंतरच बोलले. म्हणून मी आमदार आहे, आमदारकीचा पेशा त्या माणसामध्ये नाही, अंगात आमदारकी नाही. कारण त्यांचेच वडील, त्यांना गरजच नाही भ्रष्टाचार करण्याची. त्यांचे वडील DS बाबा जर मंत्री होते, त्यांच्याकडे भरपूर हे आहे, काय गरज आहे त्यांना हे करायची? हा? त्यामुळं तेच आमदार होतील आणि तोच माणूस लायकीचा आहे.
तर
भले तुम्ही प्रादेशिक किती काय करा, खानदेश दख्खन त्याच्याशी काही घेणं नाही, पण काम करणारा कोणी?
बरोबर, आमदार.
कामाला महत्व आहे, तुम्ही काही करा.
काकांचं सुद्धा कौल जात हे फक्त विकासाच्या कामावर.
विकास विकास तोच.
राहुल दादा आहेत आणि त्यांच्याकडनं खूप काही अपेक्षा आणि अपेक्षा पूर्णही केल्या हे देखील त्यांच्या तोंडून आपल्याला भेटले.
मग? आता बरेच जण त्यांच्यापासून इकडे झाले. सगळी पार्टी कशाची झाली? खाऊची झाली.
धन्यवाद काका. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज आणि आज आपण पोहोचलो आहोत देवळा चांदवड मतदारसंघात, चांदवड तालुक्यातील उसवाड या गावात आणि उसवाड गावातील जनतेच्या मनातील आमदार कोण? तर आपण इथं काही युवा मंडळी आहे, तर आपण त्यांच्या मनातील आमदार कोण, आपण त्यांच्या मनातील प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
दत्तू रमण पवार.
तर काय वाटतं दादा, एकंदरीत तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात जर विकास हवा आहे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शेती आणि शेतीला जर टायमावर पाणीच नसतो आणि पाणीचा प्रश्न म्हटल्यानंतर तर खूप दिवसापासून रखडलेलाच आहे मुळात. तर मग तुम्हाला काय वाटतं की जेणेकरून आता एखाद्या आमदाराने पुढे पुढाकार घेऊन आणि पाणी प्रश्न हो कायमचा मिटवला पाहिजे देवळा चांदवड मतदारसंघातील. तर मग तुमच्या मनातील आमदार कोण? मग आता विद्यमान आमदार असतील डॉक्टर राहुल आहेर किंवा अपक्ष पक्षाचे उमेदवार केदारनाथ आहेर असतील किंवा भंडारी मॅडम असतील अपक्ष किंवा वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार संतोष केदारे असतील किंवा प्रहार संघटनेचे गणेश भाऊ निंबाळकर, तसेच काँग्रेस पक्षाचे श्रीभाऊ कोतवाल असतील, तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत की तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण आणि कसा असावा की जेणेकरून त्यांनी शेती प्रश्न असतील किंवा महिलांवरील अन्याय अत्याचार थांबवावेत म्हणून काही अशा योजना आणावं, काय वाटतं तुम्हाला?
आता तर राहुल आहेर दोनदा होऊन गेले.
बरोबर.
10 वर्षामध्ये पाण्याचा प्रश्न काय मिटला नाही इथला. आता शेतकऱ्याचा एकच माणूस आहे इथं फक्त निंबाळकर, गणेश निंबाळकर.
तर काय अपेक्षा ठेवा तुम्ही गणेश भाऊ निंबाळकर?
गणेश भाऊ निंबाळकर नाही तुम्हाला त्यांच्याकडे कोणतंही पद नव्हतं तर खूप कामं केले शेतकऱ्यांचे, कांद्यासाठी खूप लढले ते. तर इथं प्रश्न म्हणजे असा आहे का मुख्य पीक आमचं कांद्या पिकाचं.
बरोबर.
आमच्या का फक्त सीझन म्हणजे पावसाळी सीझन कांदे, कोळ कांदे, आणि त्याला जर बाजार जर नसले तर इथं दुसरं पीक कोणतंच नाही रे शेतकऱ्यांचं.
आणि उन्हाळ्यात कसं काय असते तुमचं पाणी?
पाणीच नाही राहत इथं उन्हाळ्यात.
मग कशी परिस्थिती असते उन्हाळ्यात?
उन्हाळ्यात काय मोलमजुरीनं ज्यांचे का शेताचे कामं आटोपले ते दुसरीकडे मोलमजुरीने जातात.
पाणी उपलब्ध असतं का?
नाही, पाणी नाही नाही.
मुबलक प्रमाणात
इथं उन्हाळा कांदा निघत नाही, उन्हाळी मका निघत नाही, फक्त इथं लाल कांदा निघतो फक्त.
तर दादांचं मनातील आमदार गणेश भाऊ निंबाळकर. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत देवळा चांदवड मतदारसंघात तुम्हाला जर बदल हवा आहे तर मग नवीन चेहरा म्हणून तुम्ही कोणाला संधी द्यायला यावी? राहुल आहेरला.
काम मंजूर केलं
हो.
2-3 वर्षापासून ते आम्हाला कोणी पाहतच नव्हतं.
ते तर दोन वेळेस दोन टर्ममध्ये आमदार राहून गेलेले त्यांना आता जर ते आमदार झाले म्हणजे मंत्री झाले तर काय तुम्ही परत काय अपेक्षा ठेवाल त्यांच्याकडनं?
परत काय नाही, त्यांनी तेवढं जर काम केलं तरी भरपूर झालं गावासाठी.
पाणी प्रश्न म्हणजे जर बघायला गेलं तर इकडं पूर्व भागात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणीच, आणि पाणी असलं तरच शेतकरी आपलं पीक काढू शकतो आणि सगळ्या संकटांना तोंड देऊ शकतो. म्हणून तुमचा पर्याय म्हणून राहुल दादा. धन्यवाद काका. नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
ज्ञानेश्वर चिंतन मुदगर.
तर काय वाटतं तुम्हाला की तुमच्या मनातील आमदार कोण हवा आहे?
राहुल आहे.
राहुल आहे का असावा?
नाही, पाटाचं काम केलंय ते.
पाटाचं काम केलं म्हणून तुम्हाला राहुल दादा हवा. आणि राहुल दादा मंत्री झाले तर काय अपेक्षा अजून डबल?
नाही, काही नाही, पूर्ण काम होईल पूर्ण.
पूर्ण.
थोडं केलेलं आहे ते, थोडं बाकी.
म्हणजे निम्म काम केलेलं आहे आणि निम्म ते मंत्री झाल्यानंतर 100% करतीलच अशी तुम्हाला खात्री आहे?
करतील.
तर धन्यवाद दादा. दादांच्याही मनातील आमदार राहुल दादा आहेत हे त्यांनी स्पष्ट केलेले. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव?
योगेश पवार.
काय वाटतं दादा की तुम्हाला देवळा चांदवड मतदारसंघात कुठला चेहरा तुम्ही नवीन संधी द्या?
राहुल दादा.
राहुल दादा. तर राहुल दादाच का?
चांगले काम आहे.
काय कामं केले त्यांनी?
पाटाचा निधी एक मंजूर झाला.
हो, त्याच्यानंतर?
त्यानंतर हेच आमचं पाटाचं मोठं काम.
हो, म्हणजे पाटाचा प्रश्न सॉल्व्ह झाला तरच तुम्हाला पाणी आणि सर्वात मेन पाणी शेतीसाठी तर पाणी
पाण्याचं काम होईल. हा, आम्हाला उन्हाळ्यात तेच पाणी राहत.
तर अजून काय अपेक्षा ठेवते तर मंत्री झाले तर आता सध्या दोन टर्ममध्ये आमदार राहिलेले आहेत आणि आमदारचे आमदार होतील, मंत्री होतील, तर काय वाटतं की तुम्हाला परत काही ते नवीन चेंजेस करू शकतील, अजून तालुक्यासाठी नवीन नवीन उपक्रम आणू शकतील का?
हा, आणखी.
किंवा आता युवा पिढी काही वाईट प्रवाहाला वाहत जाते, तर जेणेकरून युवा पिढीला रोजगार उपलब्ध, मग त्याच्या माध्यमातून आता MIDC झाली आहे किंवा अशा अनेक प्रकारचे की जेणेकरून होत करू मुलं त्यात आपलं रोजगार उपलब्ध करू शकता?
हा, करू शकतो.
नक्कीच.
नक्की.
तर धन्यवाद दादा की दादांना सुद्धा अपेक्षा आहे की यावेळेस राहुल दादाच आमदार आणि राहुल दादाच मंत्री होतील. त्यांच्या मनातील प्रतिक्रिया त्यांनी सांगितलेले की त्यांच्या मनातील आमदार डॉक्टर राहुल आहेत.